नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एका ज्येष्ठ अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतील आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारे ज्येष्ठ अभिनेते विजू खोटे यांचे दुःखद निधन झाले आहे. यांनी मुंबईतील गावदेवी येथील राहत्या घरी त्यांची प्राणज्योत मालवली आहे. त्यांनी 78व्या वर्षी वृद्धापकाळाने त्यांची प्राणज्योत मालवली आहे. त्यांनी आपल्या सिनेसृष्टीच्या कारकिर्दीत 300पेक्षा जास्त मराठी आणि हिंदी चित्रपटात काम केले आहे. त्यांच्या निधनामुळे एक हरहुन्नरी नट हरवल्याची भावना सिनेसृष्टीतून व्यक्त केली जात आहे. सिनेसृष्टीच्या कारकिर्दीच्या सुरुवातीला चांगल्या भूमिकांच्या शोधात असलेल्या विजू खोटेंनी लहान लहान भूमिका देखील अत्यंत उत्तमपणे साकारल्या आहेत. विनोदाच्या अचूक वेळेसाठी त्यांना नेहमीच ओळखले जायचे. शोले चित्रपटातील कलियाच्या भूमिकेसाठी त्यांनी विशेष ओळख निर्माण केली आहे. "सरकार, मैंने आपका नमक खाया है" हा संवाद अजूनही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. त्यासोबतच अंदाज अपना अपना या अभिनेत्याने आमिर खान आणि सलमान खानच्या प्रमुख भूमिका असलेल्या सिनेमातही त्यांनी रॉबर्ट ही भूमिका साकारली होती. या चित्रपटातील "गलती से मिस्टेक हो गया" हा संवाद आजही लोकप्रिय झाला आहे. तर मित्रांनो, अशा हरहुन्नरी कलाकारांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.